तयार आहे आपला कोळंबी मसाला. चमचमीत आणि झणझणीत असा कोळंबी मसाला आपला तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळू. नमस्कार नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी आपण इथे कोळंबी स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. साहित्यामध्ये आपण आता ह्यामध्ये घालून घेणार आहोत कोकमाचा आगळ, हळद आणि मीठ. हे सर्व साहित्य आपण एकत्र करून कोळंबी अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आपण कोळंबी झाकून आता अर्धा तास अशीच मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत वळूया मसाला कसा बनवायचा त्याकडे. आता आपण इथे मसाला बनवण्यासाठी साहित्य बघूया. इथे आपण घेतलेला आहे धना पावडर, हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, टोमॅटो आणि कांदा. चला तर मग आता आपण हे सर्व साहित्य आहे ते चला तर मग आता आपण रस्सा कसा करायचा ते पाहू. इथे आपण पॅन कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेतलंय. आता सर्व कांदा घालून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत आपण तो फ्राय करून घेणार आहोत. आपला कांदा भाजायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया टोमॅटो आणि थोडंसं मीठ, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर आळला जाईल. आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आळलेला आहे. आता आपण हे वाटण थंड करून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण आता याच कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण वाटण जे करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. आता आपण हा मसाला तेलावर व्यवस्थित परतून घेऊया.
आत्ता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत मालवणी मसाला, मीठ, हळद, धने पावडर, गरम मसाला. आपली आलं लसूण पेस्ट घालायची राहिली होती, ती मी इथे तेलावर घालून व्यवस्थित परतून घेते. आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत चिंगळं, कोळंबी. सर्व मिश्रण पुन्हा एकदा आपण एकत्र करूया. आणि इथे मी वाटणाच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते आता आपण ह्यामध्ये घालून घेऊ. पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र करूया आणि झाकण ठेवून व्यवस्थित कोळंबी शिजवून घेऊया. छान असा आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत कोथिंबीर. तयार आहे आपला कोळंबी मसाला.